श्रद्धा आणि अंधश्रद्धेमधून बाहेर या असे म्हणत राज ठाकरे यांनी कुंभमेळाव्यावर मोठा हल्ला चढवला. यावेळी राज ठाकरे यांनी आपण काही दिवसांपूर्वी मुंबईमध्ये बैठक घेतली होती. त्या बैठकीत अनेक पदाधिकारी गैरहजर होते. त्यांची नंतर मी हजेरी घेतली तर अनेक जण म्हणाले माझा हा आजार होता, माझा तो आजार होता. तर त्यातील काही जण मला म्हणाले की आम्ही कुंभला गेलो होतो. तर मी म्हणालो की अरे एवढे पाप करताय कशाला, बरं आल्यावर आंघोळ केलं की नाही, कारण आताच करोना गेला. सर्वजण तोंडाला फडकी बांधून फिरत होती. म्हणाल तर बाहेर देशात देखील नद्या आहेत, परंतु कोणी तिथे नद्यांना आई म्हणत नाही, पण तरी तिथल्या नद्या सुंदर आहेत. आपल्या नद्या राजीव गांधीपासून मी ऐकतोय की गंगा स्वच्छ होणार म्हणत नदी प्रदूषणावर देखील हल्ला चढवताना राज ठाकरे पाहायला मिळाले. दुसरीकडे पुराणातील काही उदाहरण देत सरकारवर देखील टीका केली. कुठे अयोध्या, कुठे सेतू वगैरे हे सर्व 14 वर्षात झाले आणि इकडे आपले सीलिंग बनवायला 14 वर्ष लागले म्हणत सरकारवर टीका करताना पाहायला मिळाले.
मी आज काय फार बोलणार नाहीये जास्ती, कारण परत एक 20 दिवसावरती आपला गुढीपाडव्याचा मेळावा आहे. आता तिकडे जर समजा मी दांडपट्टाच फिरवणार असेल तर चाकूसुरे कशाला काढू आता मी? आज मी आलोय तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा द्यायला आणि खास करून मी मोरे सरांनी आत्ताच्या परिस्थितीवरती आपल्याशी बोलावं, महाराष्ट्राशी बोलावं. मी अजूनही काही त्यांची, मी महाराष्ट्रात काही ठिकाणी मी त्यांची व्याख्यानं ठेवणार आहे. आजच्या या सगळ्या परिस्थितीवरती जी महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे आणि तो निव्वळ फक्त राजकारणासाठी आणि राजकीय फक्त मतं मिळण्यासाठी म्हणून तुमची आपापसात डोकी फोडून घेतायत, आग लावतायत आणि हे आमच्या लोकांना समजत नाही. मोरे सरांनी अनेक विषय आता सांगितले, रामायण काळापासून त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या. सर एक छोटीशी गोष्ट सांगतो, काळ कसा बदलला. प्रभू रामचंद्रांना ज्यावेळेला वनवास झाला, 14 वर्षाचा झाला, तिथून ते निघाले, बरोबर लक्ष्मण सीतामाई सगळ्यांना घेऊन निघाले. मग दंडकारण्यात आले, नाशिकला आले. आपण मगाशी नाशिकचाही उल्लेख केला की कोणीतरी हंटर बोलला होता ना, हंटर, तिला महाराष्ट्राची राजधानी करावी नाशिक. आजचं महाराष्ट्राचं राजकारण पाहता त्याला हंटरने फोडला असता.
राजधानी नाही, आमची राजधानी, आमच्याकडे करा, आमच्याकडे करा. पण प्रभू रामचंद्र निघाले. मग ते दंडकारण्य, दंडकारण्यानंतर पुढचं तुम्हाला सगळं माहिती आहे, 14 वर्ष. मग मध्ये रावण आला, मग सीतामाईला घेऊन गेला. मग प्रभू रामचंद्र आणि मग ते लक्ष्मण शोधत होते. शोधता शोधता त्यांनी ते वाली आणि सुग्रीव मिळाले आणि मग त्यांचं ते युद्ध झालं. मग पुढे हनुमान मिळाले. हनुमानाला घेऊन ते मग तिकडे गेले आणि मग तिथे तो सेतू बांधला. सेतू बांधून ते लंकेत गेले. लंकेत गेल्यावर त्या कुंभकर्णाला मारलं. मग कुंभकर्णानंतर रावणाला मारलं. मग रावणाला मारल्यानंतर सीतामाईला घेऊन ते परत अयोध्येला 14 वर्षानंतर परत आले. मध्ये तो त्यांनी एक सेतू बांधला. हे सगळं त्यांनी 14 वर्षात केलं. आणि बांद्रा वरळी सीलिंक हा आपण 14 वर्षात बांधला. कुठे अयोध्या, कुठे दंडकारण्य, कुठे गेले, तिथून लंकेत गेले, सेतू बितू बांधून गेले, तिथून परत आले, हे सगळं 14 वर्षात घडले. हे सगळे जे काही कामं सुरू आहेत, जेवढ्या काही गोष्टी सुरू आहेत ना, मी त्याचा सविस्तर मी बोलणार 30 तारखेला आपल्याशी. या सगळ्या गोष्टींकडनं तुम्हाला गुमराह करण्यासाठी म्हणून हे जातीपातीचे विषय आणि त्याच्यानंतर हे सगळं सोशल मीडियामधनं तुमची टाळकी भडकवणे, हे जाणून बुजून उद्योग सगळे सुरू आहेत.
यावेळी पक्ष मजबूतीसाठी राज ठाकरे यांनी कंबर कसल्याचे पाहायला मिळाले. पाडवा मेळाव्याला सर्व पदाधिकाऱ्यांना काम देणार असून प्रत्येक 15 दिवसांनी कामाचा आढावा घेण्यात येणार आहे. तर त्यामध्ये काही आढळून आले तर त्यांचे पद काढून घेण्यात येणार. त्यामुळे आता राज ठाकरे यांनी पक्ष मजबूतीसाठी हालचाल सुरू केल्याचे पाहायला मिळत आहे. तर आपल्या भाषणात सुरुवातीलाच मी आज जास्त बोलणार नसून पाडवा मेळाव्यात बोलणार असल्याचे स्पष्ट केल्याने यंदाचा पाडवा मेळावा राज ठाकरे काही मोठे निर्णय घेणार याचे संकेत दिले आहे.
आज पक्षाला 19 वर्ष पूर्ण झाली. ते 19 वर्ष आपली कशी गेली, काय गेली? आज असंख्य पक्षांना मी जे बोलतोय त्याला दृष्ट न लागू, पण असंख्य पक्षांना हा प्रश्न पडलेला आहे की अरे ह्यांचे आमदार येऊन गेले, ह्यांचे खासदारकीला एवढी मतं मिळाली, नंतर ह्यांना इतके पराभव झाले, खासदारकीला पराभव झाले, आमदारकीला पराभव झाले, तरी या पक्षामधली माणसं सगळी एकत्र कशी काय राहतात?
फेरीवाले तरी असतात आपले, कष्ट काम करत असतात, कष्टाने काम करत असतात, कष्ट घेत असतात. पण हे आत्ताचे जे राजकीय फेरीवाले आलेत ना, असे फेरीवाले माझ्या पक्षात नाही, आपल्या पक्षात नाही आहेत. आज या फुटपाथवर तिकडनं कोणी डोळा मारला की त्या फुटपाथवर. हे असले राजकीय फेरीवाले आपल्याला नाही उभे करायचे आहेत. आपल्याला जे बांधायचंय आपण खणखणीत दुकान बांधू, फेरीवाले नाही होणार. पण या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून एक पक्ष, संघटना जी सगळ्या ठिकाणी आपली आहेच, पण ती मजबूत करणं जास्ती गरजेचं आहे. कालपर्यंत माझा जो गटाध्यक्ष आहे इथपर्यंत त्याला त्याच्या घरच्यांना पण वाटलं पाहिजे की नाही, माझ्या मुलाची काळजी घेतायत, त्याच्याशी कोणतरी बोलतायत. आणि म्हणून पुढच्या 2 दिवसामध्ये त्याला एक आत्ता आकार दिलेला आहे. मी थोडंसं मी त्याचं एक गोष्ट लिहून आणली होती, पण ती काही आखी नाहीये. हे इथे सगळे जेवढे बसलेले आहेत व्यासपीठावरती, माझ्या सकट प्रत्येकाचं काम काय, तुमच्या सकट, खाली आपल्या महाराष्ट्र सैनिकासकट प्रत्येकाचं काम काय असणार आणि ते दर 15 दिवसाला तपासलं जाणार. जर महिन्या दीड महिन्यामध्ये असं जाणवलं, कारण त्याची यंत्रणाच मी पूर्ण लावतोय वरपासून खालपर्यंत, जर जाणवलं मला की हा पदाधिकारी तो कोणी का असेना, जर मला त्याच्यामध्ये काम चुकारपणा जर समजा दिसला, कळलं का, तर मी त्याला पदावरती ठेवणार नाही. आत्ता सांगून ठेवतो तुम्हाला. त्याच्यानंतर ज्या फुटपाथवर जायचं असेल त्या फुटपाथवर जाऊन बसावं त्यांनी, परंतु ती गोष्ट याच्यापुढे ती होणार नाही. मी काल मला सांगितलं कोणीतरी, त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला, आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली.
आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं, काहीतरी. बघ, त्यातल्या 5-6 जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीस ना? हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यात घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं, तिथे आलेल्या बाया बिया हसतायत. आणि बाळा नांदगावकर पाणी.